नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आम्ही वसुंधरा नर्सरी नाशिक इथे आहोत. महत्त्वाचा व्हिडिओ आपण याच्यासाठी बनवतोय. इथं आम्ही मंदिरासाठी काही झाडं घ्यायला आलो होतो, पण याच्यातच पेरूच्या तीन व्हरायटीज ज्या आहेत त्या इथं मला दिसल्या. तैवान पिंक सगळ्यांना माहिती आहे, व्हिनार सगळ्यांना माहिती आहे, रेड डायमंड सगळ्यांना माहिती आहे. पण त्याच्या पलीकडच्या ज्या आहेत, ही बघा, ही जर बघितली तर ब्लॅक डायमंड व्हरायटी आहे. साधारणतः 200 रुपयाला याची हुंडी जाते ब्लॅक डायमंड. हे बघितलं तर थाई 7 ही व्हरायटी आहे. आणि ही जर बघितली तर ही कोणती सांगा?
L49 लखनौ.
याला सरदार आपण म्हणतो. आता ही सरदार आणि ही जी आहे, बरोबर, या दोन्हीही व्हरायटी ज्या आहेत, ह्या दोन्ही व्हरायटी ह्या गुठ्ठी कलम, जवळच घ्या, हे गुठ्ठी कलमने बनवलेले आहेत, बरोबर. इथं दिसतंय बघा, ही गुठ्ठी कलमने बनवलेली असते, बरोबर. तसं बघायला गेलं तर सरदार हा सगळ्यात जुना, प्रत्येकाच्या घरासमोर असणारा हा पेरू, पण याच्यामध्ये गुट्टी कलम किंवा ग्राफ्टेड अशा दोन टाईपमध्ये येतात.
दोन टाईपमध्ये.
सगळ्यात गोड असतो हा आणि बऱ्याचदा ग्राफ्टिंगसाठी पण आपण याची फळं वापरत असतो. दुसरा हा जर बघितलं, थाई 7 आकाराने मोठा आहे, तैवान पिंक सारखाच असतो, आकाराने मोठा आहे, व्हाईटमध्ये येतो, थोडासा गोडवा त्याचा कमी आहे. आणि नंतर ही लेटेस्ट सध्याची असणारी व्हरायटी ही ब्लॅक डायमंड, बरोबर, थायलंडमधून आलेली व्हरायटी आहे ब्लॅक डायमंड व्हरायटी. चवीला चांगला आहे, पण अजून कमर्शियल बेसिसवरती आपण काही जात नाहीये, बरोबर. म्हणजे ह्याच ज्या तीन व्हरायटी, ह्या तीन व्हरायटींच्या बद्दल आम्हाला माहिती सांगायची होती. सगळ्यांना माहिती कशी वाटली? धन्यवाद. सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. पेरूच्या ह्या व्हरायटी आहेत आणि सगळ्यांना त्या समजतील. धन्यवाद.
धन्यवाद.